आपली आता दहा पाट्या आहेत, ते मोकळी पाटी कुठं आहे?
आजचं मैदान.
टिपगावला थोडं थोडं समोर थोडं आहे.
राहुल भाई, तुम्हाला काय वाटतं, मैदान होईल का आजचं? कसं काय विषय?
शंभर टक्के मैदान आहे.
फाटी कशी आहे?
फाटी एक नंबर आहे, सुकली ना काय, थोडंसं ऊन पडलं की ओके मध्ये चालेल सगळं, टेन्शन घेऊ नका.
आपण युट्यूबवाला आहे. हा, बिना कामाच्या ना काय
घेतला ना तुम्हाला, तुम्ही फोनवर बोलत होते.
परत नाही ना घेतले नंतर म्हणणार येऊ पण दिसतोय
काय
मी बोलताना माझ्या स्वतःचे तीन बैल बोलणार.
विमल.
घे ना, बोल ना. अजून आलं नाही का बघायला, जरा टाइम लागेल. एकदाच येतात कसं माहिती का?
भेटले
नाही रे, माझ्याच खिशात होते.
टेन्शन मध्ये आलो ना, मागल्या वेळेस पण आला अड्डा, पैसे गावले पंचवीस हजार रुपये. तुझ्या मुंबईवाल्यांनाच कसे गावतात, आम्हाला काय गावत नाही.
आणि त्यांनी रिटर्न दिलेले.
रिटर्न दिले.
काय त्याचे पैसे घेऊन तर परत त्याचे पैसे घेतले असते तर त्याचे डॉक्युमेंट
नाही ना, त्या माणसाला झोप नसती लागली ना, पाकिट गेलाय त्याला.
त्याने लय शाप दिले असते. कोणाला भेटला मादरचोदला, त्याने दिला नाही माझा पण.
ते डॉक्टर आहे
आत्ताशी एक जण आले.
हम्म?
डॉक्टर डॉक्टर काय
ज्याची त्याची पार्टी, ज्याची त्याच्या पार्टी. हीच पार्टी आहे म्हणजे आपली हा,
रोंडे, डॉक्टर रोंडे किरण
कुठं गेला होतो गाडी
पाच नंबरला आहे ना का सहा नंबरला?
राजे ग्रह
हा, मग हीच आहे.
आल्यान सहा जण आल्यान भाई. असंच या. हे बघा, तुम्ही लाईव्ह वाले सगळं बघू शकता इथे.
नाही, रान मोठा आहे.
हे बघ.
हा, रान मोठा आहे,
मोठाच बल्ला पाहिजे शंकर डॉन, मोठा बल्ला
पल्ला मोठा आहे ना.
आहे रे थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आहे, एकदम हलका हलका आहे बघ, थोडं थोडं ओललं आहे.
शॉर्ट आहे याच्यापेक्षा.
काम करतोय फायबरचा आणि लाईव्ह चालू नाही झाला. ड्राईव्ह पण साडे नऊ दहा वाजता चालू आहे.
मग असं तशी
हे टेम्पो कोण उतरवला?
डायरेक्ट नवीनच वायर आणायला लागतो.
नवीन नया सब नया भाई, पुचट कामी नाही.
आता नवीनच बोलतोय बघा.
आता काय नवीन, आता टू फोर
कुठं कुठं बांधायची बैला, कुठं बांधायची?
भाऊजी मुंबईला आहे ना, सहा वर्ष मी ह्याच्यातच काम केलंय केबल मध्ये, टीव्ही केबल मध्ये.
तू यो खरं तेजा आले
आज आपली चर्चा होल, आपण लोकांची करत ना.
फलटणला, फलटणला आहे भाई.
तुम्ही ते बिल्डिंग मधून आले का?
कोरलाच बरोबर आहे, नाही तर काय भाई. या भाई परवडल्या, उडायचा टेन्शन नाही.
फायबरचं टेन्शन नाही.
हा फायबर तू का करता आता नाही? स्विच बसव प्रत्येक बिल्डिंग मध्ये, त्यांची लाईट गेली. बक्कासूर आहे का भाई काय माहित नाही बक्कासूरचं, पण आम्ही आहे ना, आमचा नियोजन कार्य आहे इथं.
मॅक्रो
आदत बघा किती मोठा आहे तो.
ठेवा खाली.
कुठं सोन्या बोलला तुम्ही?
आले ना गाडी उतरले कुठं?
होले मग आपण काय थांबले, चला ना.
चल तिकडं तिकडं तिकडं.
हो त्याच्या दुधी आपण चला आपल्याला
हा मला बी असं वाटतंय तोच आहे ना
ते दाखवा ना म्हणा. तो गाडीत नव्हता की बसणार मांडी घालून.
हा पहिले शिकवल.
भाई. सुरू कधी होणार आता मला काय माहित नाही, पण होईल थोड्याच वेळात.
यायची काम असलं एवढ्या लांब उतरायचं काय गरज आहे?
गणेश आला तिथे पन्नास रुपये घेऊन.
ए विमल गण्या, ए गण्या चल.
हा बस हलवत बसता.
हे थांब याला काही पी नको ना बोलू तू.
तो काय दिलं फोन ना तुला?
पाठी दाखवून हे हो.
ते दाखव म्हणा पहिली. तुला सुरजा पण आला ना.
चला मित्रांनो भेटू.
निस्वार्थ.